निर्णय दिलेले आहेत. सरकारचे निर्णय काय आहेत? 1997चं पत्रक आहे, सरकारचं भूमिका आहे की जर एखादा मुलगा मागासवर्गीय असेल आणि तो मेरिटमध्ये आला, तो खुल्यामध्ये बसत असेल तर तो खुल्यामध्ये घ्यावा. आता काय करतायत हे सगळे लोक, अधिकारी लोक? मागासवर्गीयांची मुलं ओपन मेरिटमध्ये आल्याच्या नंतर तुम्ही ओपन मेरिटमध्ये दाखवत नाही त्यांना, परत तुम्ही त्याच्या जातीच्या बिंदूवरती दाखवताय. जातीच्या बिंदूवरती दाखवल्यानंतर त्याला जागाच मिळणार नाही ना. बरं, हे मी पुरावे घेऊन आलोय, मी काय असं तुम्हाला फेक बोलत नाही. अहो, मी या कळणारच नाही विषय. मी 3 वेळा बोललोय, नुसतं 3 वेळा बैठका केल्या.
प्रश्न घ्या, उत्तर देतील साहेब.
नाही नाही, मला एक विषय तुम्हाला समोर द्यायचा आहे. कुठला द्यायचा आहे? पुणे महानगरपालिकेचा. पुणे महानगरपालिकेमध्ये 2009 पासून ही जी शिक्षकांची भरती झाली, या भरतीमध्ये एक निगडे मिलन या व्यक्तीला 66.67 मार्क्स मिळाले. हे ओपनच्या यादीमध्ये आहेत. आणि ओबीसीच्या यादीत दाखवलेली 16 मुलं, एससीच्या यादीत दाखवलेली 3 मुलं, एनटीच्या यादीत दाखवलेली 2 मुलं ही 66.67 पेक्षा जास्त आहेत मार्क. त्यांना खुल्या प्रवर्गात दाखवण्याची आवश्यकता होती, परंतु त्यांना खुल्या प्रवर्गात दाखवलं नाही.
चला मंत्री महोदय उत्तर द्या.
नाही नाही, अजून विषय ना पुढं.
बघा, मला सहकार्य करा पडळकर साहेब, पडळकर साहेब, आपण प्रश्न घ्या, प्रश्नाची उत्तरं देते.
मला या विषयावरती बोलायचं नाही, माझी लक्षवेधी कॅन्सल करा. चला, प्रश्न नाही, मला उत्तर नको आहे. तुम्हाला जर न्याय द्यायचा नसेल, एवढा मोठा विषय, 2-3 लाख लोकांच्यावरती अन्याय केलाय आणि ही जर सरकारची भूमिका असेल तर ही चुकीची भूमिका आहे.
आपण प्रश्न घ्या ना, मग आपण प्रश्न विचारा, उत्तर घेईल मंत्री महोदय.
प्रश्न काय विचारूच देत नाही तुम्ही, तर काय बोलणार आहे या विषयावरती? काय कळालं तुम्हाला या विषयामध्ये?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय पडळकर साहेब, विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन वास्तविक वेळेवर तुम्ही उपस्थित नव्हते. या लक्षवेधी ही ऐकून घ्या, ऐकून घ्या. आता
आता उत्तर द्या.
तुम्ही मला ऐकू नका म्हणजे
अरे उत्तर घ्या, उत्तर घ्या, उत्तर घ्या.
मी अतिशय नम्रतेने आपल्याला सांगू इच्छितो, आपण नव्हते तरी मी थांबून राहिलेलो आहे. विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन आणि अध्यक्ष महोदय, मी तुम्हाला विनंती केली की चौथी लक्षवेधी परत घ्या.
हो बरोबर.
आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की वस्तुस्थिती समजून घ्या. विषयाचं गांभीर्य आम्हाला पण आहे. आपण जे काही मुद्दे उपस्थित करत असाल त्या मुद्द्यांचं चौकशी करू, कारवाई करू. परंतु आत्ताच्या घडीला जी काही आकडेवारी आहे आणि जी काही कार्यपद्धती संपन्न झालेली आहे ती पण तुम्ही ऐकून घ्या.